आमदार गायकवाड माघार घेऊन आपला प्रचार करतील प्रतापराव जाधव. उमेदवारी घोषित झाल्यानंतर प्रतापराव जाधवांनी व्यक्त केला विश्वास. संजय गायकवाड आपली उमेदवारी मागे घेतील व बुलढाणा विधानसभा मतदारसंघात आपल्या प्रचाराची धुरा सांभाळतील असा विश्वास खासदार प्रतापराव जाधव यांनी उमेदवारी घोषित झाल्यानंतर BCCNशी बोलताना व्यक्त केला आहे. आज 28 मार्चच्या सायंकाळी शिवसेना शिंदे गटाने राज्यातील 8 उमेदवारांची पहिली यादी घोषित केली असून त्यामध्ये बुलढाणा लोकसभेसाठी प्रतापराव जाधव यांचे नाव आहे. दरम्यान उमेदवारी घोषित झाल्यानंतर प्रसारमाध्यमांनी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता त्यांनी उमेदवारी जाहीर केल्याबद्दल एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांचे आभारही व्यक्त केलेत.
घोषित झाली आज, काय वाटतं तुम्हाला?
सर्वप्रथम मी शिवसेनेचे मुख्य नेते आमचे एकनाथराव शिंदे साहेब, महायुतीचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा आणि सर्व वरिष्ठ नेते आणि घटक पक्षाच्या सर्व नेत्यांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी चौथ्यांदा लोकसभेचा उमेदवारी देताना माझ्यावर विश्वास ठेवला आणि बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची मला या ठिकाणी उमेदवारी त्यांनी जाहीर केली. त्याबद्दल पुन्हा त्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद.
तुमची उमेदवारी घोषित होण्या अगोदर आमदार संजय गायकवाड यांनी अर्ज दाखल केला, आता काय परिस्थिती राहील?
नाही बघा, संजय गायकवाड हे सुद्धा आपल्या शिवसेना चे आमदार आहेत, शिवसैनिक आहेत आणि निश्चित त्या ठिकाणी असं काही त्यांचा अर्ज ते माघार घेतील आणि संपूर्ण बुलढाणा विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी सुद्धा प्रचाराची ते सांभाळतील आणि त्याच्यात आता उद्याचा जो महायुतीचा मेळावा होत आहे त्याचं सर्व नियोजन स्वतः सन्माननीय आमदार संजयजी गायकवाड त्या ठिकाणी करत आहेत.